हॅलो, नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज बघा मी भाजी कोणची करणार आहे. हे बघा, वांगे आणि बटाटे मिक्स भाजी करणार आहे आज. छान होती वांग बटाटे मिक्स भाजी केल्यावर. काळा मसाला घालायचा, थोडंसं शेंगाचं कूट घालायचं, अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि वांग्याची भाजी करायची. वांग बटाटा मिक्स भाजी करायची. छान होती भाजी मिक्स भाजी केल्यावर. हे बघा, हे वांग बटाटा चिरून घेतलं आहे आता, दोन्ही चिरून घेतलेलं आहे आता. हे बघा, हे अद्रकचा तुकडा घेतला एवढा आणि एवढा लसूण घेतला आहे. आणि हे लसूण बघा कसला आहे, किती मोठा आहे, एकच कुडी आहे. हे बारक्या बारक्या कुड्या आहेत ह्या, पण ही एकच कुडी आहे मोठी. आता ही जी पेस्ट करायची अद्रक लसूणची आणि हे वांग बटाटा चिरलेलं आहे याची भाजी करायची. ही बघा, ही भेंडी आणलेली आता संध्याकाळी करायला. आणि हे कारलं मला एकटीला आवडतं आहे. आता हे दोन तीन दिवस खाणार मी कारलं, कारल्याची भाजी. आज थोडी करणार, उद्या थोडी करणार, परवा थोडी करणार, असं दोन तीन वेळा करून खाणार. एकटीच खाते मी कारलं. आणि ही भेंडीची भाजी सगळ्यांना करायची. कारलं माझ्या एकटीसाठी आणलेलं आहे, कोण खात नाहीत, मला आवडतं आहे कारलं. मोहरी टाकत आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर ही पेस्ट टाकणार आहे अद्रक लसूणची. हे बघा, ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, ती टाकणार. ही अद्रक लसूणची पेस्ट टाकते.
आता काळा मसाला टाकत आहे. हे काळा मसाला आहे. आपल्याला तिखट कसं लागतं तसं टाकायचं चवीनुसार. आणि हळद आहे. आता हे वांगा आणि बटाटे आहे. हे आता पाच मिनिटं झाकून ठेवायचं, नंतर पाणी घालायचं त्यात. तेलात वाफलून घ्यायचं आधी थोडंसं आणि मग पाणी घालायचं. आता हे पाच मिनिटं झाले झाला. हे तेलात आता वापरलं आहे पाच मिनिटं. आता ही अद्रक लसूणची पेस्ट केली होती ना, ते भांडं धुतलं मिक्सरचं आणि त्यात पाणी ओतलं. आता तुम्हाला हवं असेल तर शेंगाचं कूट टाकायचं, नाहीतर नाही टाकलं तरी चालतंय. आता एक दहा मिनिटं ही भाजी शिजती. दहा मिनिटांनी गॅस बंद करायचा. आता हे मीठ टाकत आहे चवीनुसार.
झाली वांगे बटाट्याची भाजी तयार. एक पाच मिनिटांनी आता गॅस बंद करायचा. हे बघा, आता हे तवा ठेवलाय. पहिल्यांदा चपाती करताना तव्यामध्ये असं थोडंसं तेल टाकायचं, हे असं तेल सोडायचं आणि मग चपाती लाटून सोडायची, त्या तव्यात टाकायची. हे तेल सोडले आधी, पहिल्या चपातीला तेल सोडायचं तव्यात आणि मग चपाती टाकायची. हे ना कारलं आहे, कारलं ह्याचे काप केलेत कारल्याचे आणि ते तव्यात तेल टाकून परतून घ्यायचे, वेफर्स सारखं करायचं. मग कारल्याचे काप आहेत ते असं वेफर्स सारखं करत आहे त्याला. आता तेल टाकून भाजायचं, चांगलं कडक होईपर्यंत भाजायचं, वेळ लागते जरा. बारीक गॅस करून तेल टाकून भाजायचं, जरा वेळ लागतंय पण बारीक गॅस करून तळल्यानंतर चांगले खरपूस होतात, कडक होतात चांगले वेफर्स सारखे. हे बघा, असं तळायचं, हे थोडं थोडं तेल टाकायचं आणि भाजायचं, जास्त तेल नाही टाकायचं. गॅस मात्र बारीक ठेवायचा, म्हणजे छान तळलं जात आहे. त्याला आता तळल्यानंतर मीठ लावायचं आणि खायचं, खूप छान लागतंय वेफर्स सारखं.